रेश्मा दिदी धालपे यांच्या हस्ते ध्वजारोहण. नातेपुते घुगरदरे प्रशालेत स्वातंत्र्य दिन सोहळ्यात गुणवंतांचा गौरव. अक्षय शिक्षण संस्था नातेपुते घुगरदरे प्रशाला प्राथमिक माध्यमिक ज्युनियर कॉलेज इथं स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. रेश्मा दिदी नंदकिशोर धालपे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संस्था सभापती हनुमंतराव धालपे, ज्येष्ठ व्यापारी माणिकराव उराडे, स्नेहल घुगरदरे, काव्यांजली धालपे, मुख्याध्यापक स्मिता आवळे यांच्यासह पालक, सेवक वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात ध्वजवंदना, राष्ट्रगीत, ध्वजगीत, महाराष्ट्रगीत व संविधान प्रतिज्ञेनं झाली. त्यानंतर भारतमाता प्रतिमा पूजन व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. वाढदिवस असलेल्या विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. मुख्य अतिथी रेश्मा दिदी धालपे यांनी शहीद जवान, कष्टकरी, शेतकरी यांच्या योगदानातून घडलेल्या आत्मनिर्भर भारताचा गौरव सांगितला. तसेच शिक्षक, पालक व विद्यार्थी यांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे देश प्रगतीपथावर असल्याचं नमूद केले. स्वातंत्र्य दिन, संत ज्ञानोबा माऊली जन्मोत्सव आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्तानं भारतीय संस्कृतीतील एकता, समरसता आणि उच्च ध्येय साध्य करण्याची शिकवण त्यांनी मांडली. रेश्मा दिदी धालपे या पत्रकार विजय धालपे यांच्या सूनबाई आहेत. कार्यक्रमाचं उत्कृष्ट सूत्रसंचालन सुखदेव वलेकर सर यांनी केले. स्काउट आर एस पी गणवेशातील विद्यार्थ्यांनी आकर्षक मानवंदना सादर केली. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.